राम राम मंडळींनो मंडळींनो आज आपण अशा संतांच्या दर्शनाला जाणार आहोत जे संत गेल्या पन्नास ते साठ वर्षापासून तपश्चर्या करत आहेत व सध्या चोवीस वर्षापासून एकाच जागेवर बसून ते देवाचे नामस्मरण करून तपश्चर्या करत आहेत व ज्यांच्या पदस्पर्शाने हे तीर्थक्षेत्र पावन झाले आहे ते म्हणजे मांदळी स्वामी आत्माराम महाराज यांच्या दर्शनाला आपण जाणार आहोत. अहिल्यानगर करमाळा रोडवरती मांदळी हे गाव आहे. इथे श्री लालगीर बुवा यांची संजीवन समाधी आहे. या ठिकाणी तुम्हाला ही कमान दिसत आहे. या कमानीतून आपण आतमध्ये गेलो की श्री लालगीर बुवा यांची संजीवन समाधी मंदिर आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, चला जाऊया आतमध्ये. आतमध्ये जात असताना इथे तुम्ही पाहू शकता की वेगवेगळे दुकानं या ठिकाणी खेळण्याचे असेल, प्रसादाचे असतील, वेगवेगळे दुकानं या ठिकाणी लागलेले आहेत. यावरून तुम्हाला गाव किंवा इथं जे मंदिर आहे हे किती मोठं आहे हे यावरून कळेल. गाव छोटं आहे परंतु गावाची कीर्ती मोठी आहे. मित्रांनो, चला आतमध्ये जाऊया. आतमध्ये जात असताना तुम्ही पाहताय हे आहे लालगीर बुवा स्वामींचे संजीवन समाधीचं मंदिर. चला इथे आपण दर्शन घेऊयात. इथे दर्शनाला एकादशीला इतकी गर्दी असते, दर्शन रांगेला उभं राहून आपल्याला इथं या ठिकाणी दर्शन घ्यावे लागते. तुम्ही पाहू शकता मंदिर परिसर कशा पद्धतीने आहे. इथे बाजूलाच नवीन मंदिराचे बांधकाम चालू आहे. या बांधकामासाठी आपण देखील या ठिकाणी मदत करू शकता. मी माझ्या आजोबाच्या स्मरणार्थ थोडीशी देणगी या ठिकाणी दिली माझ्या परीने. माझे आजोबा इथे नेहमी यायचे. मंदिर परिसरात या ठिकाणी वेगवेगळ्या देवांचे देखील मूर्त्या आहेत. या ठिकाणी दर्शन घेऊन आपण जाऊयात या ठिकाणी स्वामी आत्माराम महाराज यांच्या दर्शनासाठी. मंडळींनो, आत्माराम महाराजांचे जे तपश्चर्या चालू आहे ती गेल्या चोवीस वर्षापासून या जागेमध्ये तपश्चर्या चालू आहे. त्यांच्याविषयी बोलायचं झालं तर महाराज गेल्या पन्नास वर्षापासून तपश्चर्या करत आहेत असं म्हणायला हरकत नाही. महाराजांनी बारा वर्ष तपश्चर्या केली ती रानामध्ये. बालवयातच श्री लालगीर बुवा यांची सेवा करण्यासाठी ते या ठिकाणी आले होते. त्यांना ईश्वराचा साक्षात्कार झाला आणि साक्षात्कार झाल्यानंतर त्यांनी तब्बल बारा वर्षे उभे राहून तपश्चर्या केली. बारा वर्षे उभे राहणे मित्रांनो सोपे नाही, परंतु त्यांनी ती तपश्चर्या केली. श्री आत्माराम महाराजांचे शिक्षण दहावीपर्यंत झाले आहे. त्यानंतर त्यांना साक्षात्कार झाला त्यावेळी त्यांनी ही तपश्चर्या सुरू केली. परंतु ते बालब्रह्मचारी असल्याने इथे गावात तपश्चर्या न करता त्यांनी शेतामध्ये जाऊन बारा वर्षे उभे राहून त्यांनी तपश्चर्या केली. देवाचं नामस्मरण करणे, तपश्चर्या करणे हा त्यांचा या ठिकाणी जीवनाचा भाग बनला. त्यानंतर बारा वर्षानंतर ते पुन्हा या ठिकाणी गावामध्ये आले आणि हे तुम्ही मंदिर पाहताय, या मंदिरामध्ये इथे बसून, मंदिर नाही म्हणता येणार, या ठिकाणी बसून त्यांनी पुन्हा बारा वर्ष तपश्चर्या केली. मित्रांनो, जवळपास चोवीस वर्षे ती तपश्चर्या करत होते आणि त्या चोवीस वर्षानंतर आता या मंदिरामध्ये जवळपास चोवीस वर्ष, याला मंदिरच म्हणूया आपण, ही खोली आहे. या ठिकाणी आत्माराम महाराज गेल्या चोवीस वर्षापासून एकाच ठिकाणी बसून या ठिकाणी ध्यान करतायत, तपश्चर्या करतायत. त्यांची ही तपश्चर्या जवळपास अठ्ठेचाळीस ते पन्नास वर्ष झाली चालू आहे. एका जागेवर बसून या ठिकाणी चोवीस वर्ष झाले आहेत. त्यामुळे त्यांची नखं, केस कशा पद्धतीने वाढली ते तुम्ही पाहू शकता. आणि मंडळींनो, त्यांची ही पायाची जी घडी आहे ही घडी गेल्या चोवीस ते पंचवीस वर्षापासून अशीच आहे. यावरून ईश्वर शक्तीचा अंदाज तुम्हाला आला असेल. महाराज कायम ध्यानस्थ असतात, कोणालाही बोलत नाहीत, परंतु त्यांच्या गोडवाणीतून देवाचे नामस्मरण नक्की करतात. मी आत्तापर्यंत इथे जवळपास चाळीस ते पन्नास वेळा आलो, परंतु मला कधीही महाराज भजन करताना दिसले नाहीत. असे म्हणतात भाग्यवान लोकांनाच ते ऐकायला मिळते. आणि आश्चर्य आश्चर्य म्हणजे यावेळी मी भाग्यवान ठरलो. साक्षात स्वामी आत्माराम महाराज या ठिकाणी भजन म्हणत आहेत आणि त्याचे साक्षीदार तुम्ही देखील व्हा. मित्रांनो, स्वामी आत्माराम महाराज माझे माहेर पंढरी हे भजन म्हणत आहेत. त्यांच्या वाणीतून हे भजन तुम्ही नक्की ऐका.
माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी,
आहे का नाही मंडळींनो चमत्कार, दैवी साक्षात्कार? गेल्या पन्नास वर्षापासून तपश्चर्या करणे व देवाचे नामस्मरण करणे हे सोपे नाही. आपण जर एका जागेवरती दहा मिनटं, अर्धा तास, एक तास बसलो की आपण तिथून उठून दुसरीकडे जातो. परंतु महाराज गेल्या चोवीस ते पंचवीस वर्षापासून ह्या जागेवरती अशाच पद्धतीने बसून या ठिकाणी देवाचंच नामस्मरण करत आहेत. आत्माराम महाराज हे साक्षात देवाचे रूपच आहे हे नक्की. याच देवामुळे या मांदळी गावाला एक तीर्थक्षेत्र तयार झाले आहे. इथे शिर्डीप्रमाणे मोफत अन्नदान देखील केलं जातं. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, इथे अन्नदान चालू आहे. मित्रांनो, हे अन्नदान रोज सकाळी ते संध्याकाळी कंटिन्यू चालू आहे. त्याचबरोबर एखाद्या दिवशी एकादश, उपवास वगैरे असेल तर इथे प्रसाद म्हणून खिचडी देखील दिली जाते. तसेच या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, की गेल्या अनेक दिवस ब म्हणजे पुढील अनेक दिवस पुरेल इतका अन्नसाठा उपलब्ध आहे. आणि या ठिकाणी आपल्यासारखे भाविक भक्त या ठिकाणी अन्नदान म्हणून मदत करतात. मित्रांनो, या व्यतिरिक्त इथे तुम्ही पाहू शकता मोफत चहा देखील या ठिकाणी उपलब्ध असतो. आपण तिथून अन्न घेतलं म्हणजे प्रसाद घेतला की आपण या ठिकाणी येऊन खाऊ शकतो. इथं बरेच मंडळी या ठिकाणी प्रसाद खातायत हे तुम्हाला दिसतंय. मित्रांनो, इथे चहा मिळतो, अन्नदान मिळतं, म्हणजे जेवण मिळतं, मोफत आहे. हे सर्व मोफत आहे. म्हणजे शिर्डीप्रमाणे शिर्डीला जसं मोफत मिळतं तसं या ठिकाणी मोफत आपल्याला मिळत आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, इथं गोशाळा देखील उपलब्ध आहे. म्हणजे इथे गायींचं देखील पालन केलं जातं. म्हणजे एक ना अनेक उपक्रम या ठिकाणी समाजोपयोगी राबवले जातात. ही कृपा आहे श्री स्वामी आत्माराम महाराज यांचीच. मित्रांनो, इथे या करमाळा अहिल्यानगर रोडवरून जाणारा प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी दर्शनाला नेहमी थांबतो. आपण देखील या भागात आलात तर इथे दर्शन नक्की घ्या, किंवा तुम्हाला जर आवर्जून या ठिकाणी दर्शनाला यायचं असेल तर नगरपासून एक साठ किलोमीटर जर तुम्ही समोर आले करमाळा रोडवरती तर डाव्या हाताला हे मांदळी हे गाव आहे. या ठिकाणी नक्की दर्शनाला या आणि महाराजांचा नक्की आशीर्वाद घ्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही मांदळी गाव, हे मांदळी गावातलं तीर्थक्षेत्र तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.
बाहेर पडली.